कैमरामैन जल्दी फोकस करो.
असं काम करावं लागतंय. आमच्या वहिनीच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी आहे माझाच लाडका शंभू. चला आधी आजीची विचारपूस कुस कुस आजीला विचारू. अरे बापरे, आजीकडे तीन तीन फोन. आजी, अजून कुठला मोबाईल पाहिजे का? पहिला पण.
It's the motherfucking D-O-Double G.
अरे ट्राय करत आहे ही माझी बहीण. कर पटकन. चॅलेंज चालू आहे दोन टीम मध्ये. जी पहिलं करेन आणि चांगलं करेन त्याला मिळणार आहे छोटस gift.
2 hours later.
Check check this, check this. पहिला गिफ्ट पॅकिंग करून तयार आहे. कसं तरी केलंय.
अर्धा तासाच्या रिसर्चनंतर डबे कसे पॅक करायचे याचा शोध लागला.
तर अर्धा तास आबदलो, इतकं झालं आणि अजून इतकं राहिले. आम्ही बसलेलो 8:30 वाजता 40 डबे पॅक करायला आणि आता वाजले 10:30 वाजून 5 मिनिट. वहिनी लक्ष्मीच्या कामात बिझी असल्यामुळं ह्या ब्लॉगची जिम्मेदारी आम्हाला दिली आहे. मोठ्या दीदीच्या ढवळ्या जेवणाच्या कार्यक्रमासाठी फोटोग्राफर ठरवायला आम्ही चाललो आहे. आता आलो आहे आम्ही गाडीच्या मालकाला उचलायला.
हेल्मेट पडणे असते त्याला. भाई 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 भाई, प्लीज भाई प्लीज. पुढे लावला रे, असते त्याला. ए भाई, असते त्याला.
आम्ही आलो आहोत फोटोग्राफर ठरवायला.
बारक्याचा फोटोग्राफर ठरवून झाल्यानंतर मी माझ्या नवऱ्याला घेऊन किराणा आणायला गेले. घरात पाहुणे येणार म्हटल्यावर 500 लोकांचं किराणा भरायला सांगितला. भांडी तू घासू का मी घासू हा प्रश्नच नको म्हणून 500 पंतरवाळ्या, 500 ग्लास घेतले. शंभू नटाफटा करून आल्यानंतर आम्ही निघालो माझ्या नंदेला आणायला.
आम्ही चाललो आहोत दीदीला आणायला परांडा.
येताना 20च्या स्पीडनं यावं लागणार होतं म्हणून जाताना 120च्या स्पीडनं गेलो.
आम्ही आलो आहोत अर्ध्या रस्त्यात आणि आम्हाला फ्युलची गरज पडली आहे. गाणी चालू आहेत आणि आम्ही थांबलो आहोत पेट्रोल पंपवर पेट्रोल टाकायसाठी. प्रवास करायला खूप मजा येते.
आम्ही फायनली आलो आहोत दीदीच्या घरी. दीदीला पिकअप केला आम्ही आणि डबल निघालो आहे. आता मेहंदी काढायचं फंक्शन चालू आहे.
घरी आल्यावर गाथा म्हटली, माझा आता उद्या डान्सच बघा. माझी प्रॅक्टिस जोरात चालू आहे, तुमचंच बघा. कार्यक्रम असल्यासारखं वाटावं म्हणून हे दोघं गाणे ऐकत बसले होते.
चलो, हॉलवर सामान घेऊन चाललोय.
मामी आणि माझी कोपऱ्यात बसून पेढा बर्फीची तयारी चालू होती. या सगळ्या स्वयंपाकाचा व्हिडिओ मी लवकरच टाकणार आहे, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्टार्ट. आलंच ना.
1, 2, 3, गो.
कृष्ण आहे ना? कृष्ण आहे ना?
कोणी कोणी निवडलं?
अगं, कोण आहे?
कोणी निवडलं होतं?